नंदुरबार तालुक्यातील भिलाईपाडा या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमानंतर वितरित करण्यात आलेल्या प्रसादातून अथवा पिण्याच्या पाण्यातून ग्रामस्थांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर बाधित ग्रामस्थांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चना गावित यांनी जिल्हा रुग्णालयात भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. त्यांनी उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांना सर्व रुग्णांना तातडीनं योग्य उपचार मिळावे यासाठी आवश्यक त्या सूचनाही केल्यात. यावेळी सुप्रिया गावित यांनी दूषित पाण्याची तपासणी तात्काळ जिल्हा परिषदेमार्फत आणि मेडिकल कॉलेजमार्फत करण्यात यावी, तसेच गावातील सर्व बाधित रुग्णांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवण्याच्या सूचना वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्यात. तसेच आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः गावच्या सरपंचांसोबत भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून बाधित ग्रामस्थांना त्वरित रुग्णालयात हलवण्याचे निर्देश दिलेत. या घटनेवर लक्ष ठेवून असून त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून परिस्थितीची संपूर्ण माहिती घेतली आहे. मात्र या घटनेनं संपूर्ण नंदुरबारमध्ये एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, Lumbini News, Nandurbar.